नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिकमध्ये डागोर साईडला आलेलो आहे.
वाडगाव.
वाडगाव डागोर साईड. तर अरविंद भाऊ बंदूरे यांचा पेरूचा बाग आहे. आता जवळजवळ 14-15 महिन्याचं रान झालं आहे त्यांचं. आता छाटणी बऱ्यापैकी त्यांचं छाटणी उरकून झालेली आहे. त्याच्यात आता मस्त सेटिंगला प्लॉट आहे. आपण हे बघू शकतो, प्रत्येकाची मस्तपैकी सेटिंग झालेली आहे आणि त्यांचंही कामकाज एकदम सुपर चालू राहत आहे. मेहनतही घ्यावं लागते, मेहनतही करावं लागते, तेव्हा असं मग वाटतं का प्लॉट एकदम सुपर झाला आहे. आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
काय धावपळ चालली?
धावपळ काही नाही, चाललंय आपले पेरूचे कामं काही बघायचं.
आता किती महिन्याचं झाला लागवडीपासून बाग?
आता हा छाटणी करून 2-2.25 महिने झाले या पेरूला छाटणी करून.
ओके.
आणि 13 महिन्याची बाग झाली.
13 महिन्याचे झाले का?
हो हो.
छाटणी करून 2-2.25 महिने तर हे बऱ्यापैकी मस्त सेटिंग झाली हो सर.
2-2.25 महिने झाले त्याला. हा, सेटिंग तर झाली, फुटून त्याला भरपूर काळ्या आल्या आहेत.
ओके.
एका झाडावर जवळजवळ 800 ते 900 कळ्या लागलेल्या आहेत. पण हा, 800-900 मोजल्या मी.
800-900? अरे बापरे.
नंतर मग त्याचे दोन कमी केले काही काही दोन थिनिंग केली थोडे, दोन साईडचे दोन कान काढून टाकले त्याचे.
थिनिंग केले म्हणजे? ओके.
ते काढल्यानंतर तरी पण 350 ते 400 फळं त्याच्यावर झाडावर राहिलेले आहेत मोजून.
म्हणजे थिनिंग करून 400 फळ आहे.
हो. आणि त्याला आता आपण खालून छाटणीपासून त्याला सेटिंग फळ कळी लागण्यासाठी 13-40-13 झूम आणि प्लॅनोफिक्सचे 2-3 हात झाले.
हां हां. हां. ओके. किती दिवसांनी घेतले साहेब?
हां, 8, 10, 10, 12 दिवसाच्या अंतराने घेतले त्याला प्लॅनोफिक्स 13-40-13 आणि झूम तुमच्या कंपनीचं, लोटस कंपनीचं.
ओके. किती दिवसातून घेतले मग?
ते 10-12 अंतराच्या अंतर असं दिले त्याला स्प्रे, 2-3 स्प्रे झाले.
10-12 दिवसातून घेतले का?
आणि खालून त्याला निमॅटोड येऊ नये म्हणून त्याला आपलं 2 महिने 4-3 महिन्यातून एक ॲप्लिकेशन असतं किटॅझिन, निमॅटो शिल्ड आणि डॉक्टर रूट मॅक्स.
हां हां. ओके.
त्याच्यामुळे आता आपल्या झाडावर तर काही निमॅटोड दिसत नाही आहे सध्या.
बरोबर बरोबर.
तसं काही वाटत नाही झाडांकडे बघितल्यानंतर.
हा, झाडं पिवळे वगैरे एवढं जाणवत नाही आहे.
हां, शेंडा चांगला दिसतोय.
आणि निमॅटोडला वगैरे, निमॅटोडला किती दिवसातून देता सर ॲप्लिकेशन तुम्ही?
आणि खालून गब्बर पण तुमचं. हां, ते 2-3 महिन्यातून एक ॲप्लिकेशन देतो, एकरी 1 लिटर निमॅटोशिल्ड, रूटमॅक्स आणि किटॅझिन वगैरे ते चालू आहे त्याला.
400 कळ्या म्हणजे एवढं तर लई ॲव्हरेज झालं बा तुम्ही तर.
हा, आता फुगलं पाहिजे ना ते, फुगेल का नाही फुगेल, साईज झाली पाहिजे, 350-400 ग्रॅमचा पेरू झाला पाहिजे आपल्याला. त्याला खालून आपण गब्बर पण देतोय.
होईल ना सर काही पण किती दिवसातून देताय गब्बर?
गब्बरचं पण आपण 15-20 दिवसातून एक त्याला सोडत असतो खालून ड्रिपमधून.
मग त्याला आता तेवढं सगळ्या फळांना पोषण झालं पाहिजे.
हो, हां, मग तेच ना.
खायला खायला द्यायला पाहिजे. काय
आता आणून ठेवलं आहे गब्बर 25-40 लिटर, सोडत राहू त्याला, थोडी ताकद मिळेल त्याला.
किती 40 लिटर आणलं आहे?
हो, गब्बर.
अरे बापरे. 15 दिवसातून एकदा देता का मग?
हो, एकदा द्यायचं.
किती देता एकरी?
एकरी 1 लिटर.
ओके.
एक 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 लिटर चालू आहे.
अच्छा.
ते 300 झाडं आहे माझे, तर त्याला आपण 3.5-4 लिटर देतो एका टायमाला.
हा ना.
पूर्ण.
अरे वा. हा ना, छान आहे. मग फ्लडिंग वगैरे पण कामकाज चालू असते?
फ्लडिंग दिलंय, एक फ्लडिंग दिलंय तुम्ही सांगितल्याप्रमाणे. आता परत एक द्यायचं आहे त्याला आता.
ओके. हां हां हां.
परत एक फ्लड देऊन टाकू आता.
बरोबर.
फक्त याची गळ नको व्हायला पुढे उन्हामुळे.
याचा मग पुढं काही भविष्यात तुम्ही सावली वगैरे काही प्लॅनिंग आहे का नाही?
करायचं प्लॅनिंग आहे, आता बघू सावली टाकायचं.
कारण आता एवढी एवढी प्रचंड सेटिंग आहे साहेब. आणि याला कसं होतं, आता ऊन पण टेम्परेचर पण अजून बऱ्यापैकी जायचं आहे ना सर? तुमचा एप्रिल जायचा आहे, मार्च, एप्रिल, मे जायचा आहे.
हो, आता तर टेम्परेचर वाढेल अजून पुढे. हो.
एवढा आता सुंदर प्लॉट आहे, जर काळजी घेतली याला थोडं सावलीची पण गरज असणार आहे.
हम्म, हम्म.
मग त्या अशा सिच्युएशनमध्ये
नाही, बघू आपण सावलीचं त्याला.
त्याला टेम्परेचर मेंटेन, तुमचं फ्लड पाणी 10-12 दिवसातून पाहिजेल आहे.
10-12 दिवस झाले, आता परत भरायचं आहे.
आणि तुमचं हे साडे वगैरे स्वस्त मस्त नियोजन करा, जास्त खर्चात नका पडू, कमी खर्चात.
हम्म.
ज्यांनी ज्यांनी केलं आहे तर ते आता त्यांचे रिप्लाय पण येत आहे साहेब, महिना दिवस झाला आहे, 15 दिवस झाला आहे, तर ते सांगता पण का साहेब काही अडचण नाही.
अच्छा अच्छा.
आता आपणही प्रत्यक्ष जाता असतोय, धावपळ करत राहतोय बाकी.
तर 350-400 फळे आपल्याला 100-125 फळ.